रायगड जिल्ह्यामध्ये सुनील तटकरे आणि अलिबागचे आमदार Mahendra Dalvi यांच्यामधला वाद सर्वश्रुत आहे. सुनील तटकरे भाजपच्या वाटेवर असल्याचा दावा Mahendra Dalvi यांनी केला होता. यावर आता राष्ट्रवादीनं सुद्धा प्रत्युत्तर दिले. महेंद्र दळवींच्या बालबुद्धीची कीव येत असल्याचं Aniket Tatkare म्हणाले. तसंच दळवी हे चीटर आमदार असल्यामुळे त्या चष्म्यातूनच ते इतरांकडे पाहतात असंही ते म्हणाले.
त्याच पक्षात राहायचं आणि त्याच्याच मुलांना बदनाम करायचं, कारण इकडली बॅग भरली आहे गल्ली टू दिल्ली, आता कमलाच्या दिशेने ही वारी सुरू आहे. आणि हे त्रिवार सत्य आहे, काय लपून राहणार. बघा, आतापर्यंत त्या व्यक्तीचा प्रवास राजकीय बघितला तर ही चिटिंगच असं म्हणता येईल. का ज्या नेत्याच्या आश्रयाखाली आपण काम करायचं त्यालाच फसवायचं, ही संस्कृती आहे, आता ही बंद केली पाहिजे. आणि म्हणून रोह्याचं नाव बदनाम होऊ नये म्हणून ह्या लोकांना हद्दपार करणं आता काळाची गरज आहे. ज्या सतेजनी
महेंद्र दळवींच्या बालबुद्धीचा मला खरेच कीव येते. स्वतः चिटर आमदार आहेत, त्याच्यामुळे त्याच चष्म्यातनं सगळ्यांना ते तशा पद्धतीने पाहतात. तटकरे साहेब हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, महायुतीच्या प्रमुख घटक पक्षाचे नेते आहेत. त्यांचे आणि आदरणीय देवेंद्रजी असतील, आदरणीय मुख्य पंतप्रधान नरेंद्रजी असतील, अमितभाई असतील, यांच्यासोबत घनिष्ठ संबंध आहेत. म्हणून का आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आहोत असं जर ते म्हणत असतील तर ते चुकीचं आहे.
Zee चोवीस तास.